नमस्कार, मी anjali date. शास्त्रीय संगीत परिचय भाग 4मध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनःपूर्वक स्वागत. या भागात आपण संपूर्ण संपूर्ण जातीचेच म्हणजे 7 स्वरांचे राग बघणार आहोत. तर पहिला राग आहे बिलावल, ज्याचे सगळे स्वर शुद्ध आहेत, म्हणजेच सारे गम पध नि सा सा नि ध प म ग रे सा. बघूया. सा सा रे ग म ग प ध नि ध नि सा सा नि ध प म ग रे सा ग रे ग प म ग रे सा सा रे ग म ग प ध नि सा नि ध प म ग रे सा. यानंतरचा दुसरा राग आहे राग भैरव. भैरव रागात रे आणि ध कोमल. सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध ध प म ग म रे रे सा. यानंतर बघूया राग अहिर भैरव. अहिर भैरवमध्ये कोमल रिषभ, कोमल निषाद आणि बाकी स्वर शुद्ध. सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प प ध नि ध प म ग रे रे ग म प ध नि ध प म ग रे ग म रे नि ध नि रे सा.
यानंतर बघूया राग नटभैरव. नटभैरवमध्ये कोमल धैवत, बाकी स्वर शुद्ध. सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे रे ग म प ध प म म ग रे ग म रे सा. आता बघूया राग यमन. यमन हा राग सगळे स्वर शुद्ध, फक्त तीव्र मध्यम. नी रे ग ग रे ग म प म ध नि ध नि सा सा नि ध प म ग रे ग रे ग म प रे म ग रे ग रे ध नि रे ध सा. यानंतर बघूया राग पुरिया कल्याण. पुरिया कल्याणमध्ये कोमल रिषभ, तीव्र मध्यम आणि बाकी स्वर शुद्ध आहेत. नि रे ग म रे ग म प म ध नि नि प ग म ध नि ध नि सा सा नि रे नि नि प म ध नि रे नि नि प ध म प म रे म ग म ग रे सा. आता आपण बघूया राग पूर्वी. पूर्वी रागात दोन मध्यमांचा प्रयोग आहे आणि कोमल धैवत, कोमल रिषभ. नि सा रे ग म ग रे ग म प म ध नि ध सा सा नि ध प म ग म ग म ग रे सा. यानंतरचा राग आपण बघूया पुरिया धनाश्री. पुरिया धनाश्रीमध्ये रे ध कोमल आणि म तीव्र. नि रे ग म ग म रे ग म रे ग प म ध नि ध ध सा नि रे नि ध प ध म प म ग म रे ग म ग रे सा. तर असे हे संपूर्ण स्वरांचे म्हणजेच 7 स्वरांचे राग आपण बघितले. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.